नमस्कार, सकाळच्या बातम्यामध्ये आपलं स्वागत. नवनिर्वाचित आमदार श्याम रामचरणजी खोडे यांनी विधानसभेत घेतली शपथ. राज्यातील विधिमंडळाच्या विशेष अधिवेशन बोलवण्यात आले असून या अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांना विधानसभेचे हंगामी अध्यक्ष यांच्या हस्ते शपथ दिली जात आहे. या अनुषंगाने दिनांक आठ डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे भाजपचे नवनिर्वाचित आमदार श्याम खोडिया आणि विधान भवनात आमदारकीची शपथ घेतली. दोन हजार चारच्या नंतर म्हणजेच तब्बल वीस वर्षानंतर या विधानसभा मतदारसंघातील आमदार सभागृहात शपथ घेताना दिसले. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
जय शनेश्वर. परमपूज्य हेडगेवार, डॉक्टर हेडगेवार यांच्यावर श्रद्धा ठेवून मी श्याम लक्ष्मीबाई रामचरणजी खोडे वाशिम चौतीस विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता, एकता उन्नत राखीन आणि जे जे आणि आता जे कार्य मी हाती कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय श्रीराम, जय शिवराय, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
श्री.